Good morning मित्रांनो, welcome back to my channel. तर सकाळ झाली आहे आणि प्रिनेश आज नवीन बुटं घालून गेलाय शाळेत. खूप म्हणजे आजकाल ना तो ऐकतच नाही शाळेत जायला, काय माहिती थंडी वाजते म्हणतो, काहीतरी वियर्डसं रिझन देतो. सो पण उठला ना की त्याच्यानंतर जातो शाळेत तो. झोपेत असतं ना मुलांचं की सकाळची साखर झोप असते तर उठायला होत नाही, सो तसंच काहीतरी असेल. सो हा तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आज दिवसभरात काय काय होतंय हे तुम्हाला कळेलच, तर ब्लॉग पूर्ण पहा. बाहेर आहे ना मस्तपैकी थंड हवा येते आणि थंड सकाळचं एकदम थंड वातावरण असतं आणि रात्रीचं पण थंड असतं, मध्येच काहीतरी गरमी होते, म्हणजे वातावरणाचं काही कळत नाही, अचानक थंड अचानक गरम असं काहीतरी मिक्स वेदर आहे आपल्याकडे. सो हा थंड असा दुसरे ए गे देवळात मिळालेली माळा ए गे
तोरण
पळो जाय तोरण. दिनेशने अजून तोरण आणले, पण सर्वात पहिली हे तोरण लावूया. डबल फुलं आणली आहेत त्यांनी लावायला. आमच्याकडे सगळ्या स्किल उपलब्ध आहेत. हे लाव ना पहिली. ओ दादा हे लावा. हमको सब आता है. हमको मतलब त्याला, मला नाही. आणि इथे या मॅडम, मॅडम ने हा होय हिरो धवळेश्वर. धवळू धवळू किती झाले? म्याव जोरात ओरडतो म्याव म्हटल्यावर. आज शांत आहे, काहीतरी गडबड करून आलाय कुठेतरी. बुकल्याची भीती वाटते ना. हा ओ भाऊ, काय झालं? काय झालं तुमचं? जोरात ओरडतो, नाव घेतो माझं प्रियंका म्हणून. प्रियंका म्हणजे त्याच्या भाषेत हाक मारतो मला. बोलो भला, बुकले सुद्धा हाक मारायला लागले. टच नाही करायला पाहिजे याला, लगेच सवळो सामको. हा चाललाय आपल्या टार्गेटला आणि आम्ही जाऊया आता चहा प्यायला. ताई आऊला बघायचंय आता. नवीन रुटीन झालाय. सकाळी उठल्यावर पहिली आम्ही चेहरा धुतो, ब्रश करतो, पण आता आम्ही आऊला बघतो, त्यानंतर आमची सकाळ होते. निरे. तर आज आपण करणार आहोत, हे आहेत तेंडलीची भाजी. तर चला, पण आठवत नाही की भाजी दाखवली की नाही मी, पण आज ही भाजी मी बनवते आणि त्याबरोबर सांबर बनवते. सांबर मी बऱ्याच वेळा दाखवलं, पण यावेळी नाही दाखवणार मी, कारण की दाखवलं आहे मी, तर मी कन्फ्यूज आहे तेंडलीची भाजी दाखवू, कारण की तेंडलीची भाजी आहे ना सहसा लोकांना आवडत नाही. मला विचाराल तर मी सगळ्या भाज्या खायची, कारल्याची सुद्धा आवडीने खायची मी, पण मला तेंडलीची भाजी प्रचंड आवडते. पण त्यात ना डाळ मम्मी घालते, पण मला इथे मी डाळ कसली घालू तेच मला माहीत नाही, त्यामुळे मी डाळ नाही घालते, शिजायला वेळ लागते आणि एवढा टाईम नाही आपल्याकडे. सो नंतर कधीतरी डाळवाली तेंडलीची भाजी नक्की दाखवेन, पण आता ही सिम्पल आणि टेस्टी अशी तेंडलीची भाजी दाखवेन, जी तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता, चपातीच पाहिजे असं काही नाही. तर मला ही डब्याला घेऊन जाताना खूप आवडायची. आणि ह्याच्यात मी स्वतःचे मसाले थोडे घातलेत, म्हणजे जे नॉर्मल मसाले आहेत तेच, पण स्वतःच्या डोक्याने कसं प्रमाण घालायचं काय ते मी सांगते. खूप बोलली ना, चला.
बात तो सही है। <laughs>
ही जी तेंडली आहे ही तुम्हाला स्वच्छ धुवून त्यानंतर तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये कापायची आहे. जसं की मी आता ही बारीक चिरणार आहे. सो हां, इथे आपण मसाल्याची पेस्ट करूया, जेणेकरून सर्व मसाले प्रॉपर भाजीमध्ये उतरतील. इथे मी 1 चमचा धणेपूड घेतलं आहे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा जिरं. आता यात आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे सर्व एकजीव करून एक थिक अशी पेस्ट तयार करायची आहे अशा प्रकारे.
बरं, ही पेस्ट नंतर जेव्हा आपण कांदा टोमॅटो शिजवू तेव्हा घालू. तर अशा प्रकारे केल्यावर मसाले जळत नाही आणि तुमचे मसाले भाजीत व्यवस्थित उतरतात. इथे पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलं आहे, जिरं घालायचं आहे, त्याचबरोबर हिंग घालायचं आहे अर्धा चमचा आणि हे छान फुलू द्यायचं आहे आपल्याला. कांदा टोमॅटो एकत्रच घालायचे आहेत जेणेकरून ते दोन्हीही मऊ होतील. एक चमचा इथे मी आलं लसूण पेस्ट घालते, जास्त घालायचं नाही किंवा एक पाकीट घालायचं नाही, नाहीतर भाजीला पूर्ण आलं लसूणचीच टेस्ट येईल त्यामुळे. बरं, इथे मी आहे ना आता मीठ घालते चवीनुसार. बरं, मीठ मी कधी पण घालताना मिठाचा वास घेते मी. माझी मम्मी बोलते की मिठाचा वास घेतल्याने तुमच्या पदार्थाची टेस्ट बिघडणार नाही, तशीच राहील आणि कधी कधी पदार्थाला नजर लागते तर ती पण लागणार नाही. त्यामुळे कधी पण मला सवयच लागली, अगदी मी पीठ मळत असेन तेव्हासुद्धा मी मिठाचा वास घेते. इथे कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झाले आहेत. आता आपण हा मसाला यात घालूया जो आपण तयार केलेला. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल बऱ्यापैकी सुटलेलं आहे. आता आपण यात ही कापलेली भाजी घालूया. मी गोल प्रकारे कापली आहे जेणेकरून मसाला प्रॉपर लागेल. बरं, इथे एक गडबड झाली आहे भाजी करताना. हे जे मसाले आहेत हे थोडे कमी पडले माझे. बरं, असं जर तुमच्यासोबत झालं तर काय करायचं? तुम्ही बोला आता पेस्ट केली, आता परत कुठून पेस्ट करू, तर काही गरज नाही आहे. हे ना पहिली प्रॉपर शिजून घ्यायची भाजी आणि त्यानंतर तुम्ही यात गरम मसाला अर्धा चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट घालू शकता, जेणेकरून मसाले तुमच्या भाजीमध्ये उतरतील. सो मी पण तेच केलं, मी अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला, कारण की तुम्ही बघू शकता मसाला कमी लागला आहे आणि आमच्याकडे भाजी थोडीशी तिखट आवडते त्यामुळे घातलं आहे. जर तुम्हाला नको आहे तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. इथे पण एवढ्या म्हणजे कमी तिखटात पण ही भाजी चांगली लागते. बरं, इथे मी थोडंसं पाणी घातलं आहे. आता आपल्याला झाकण लावून ही भाजी शिजू द्यायची आहे मंद आचेवर. इथे मी गुळाचा एक खडा घालते आहे, जेणेकरून थोडीशी गोड लागेल भाजी, जास्त नाही, थोडासाच. आणि इथे मी एक पाकीट मॅगी मॅजिक मसाला घालते आहे, जेणेकरून भाजी अजून छान लागेल. टेस्ट तर मग छानच होते जेव्हा मॅजिक मसाला आपण घालतो तेव्हा. एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा.
आणि आता आपल्याला ना ही एक वाफ काढू द्यायची आहे आणि अर्धी शिजली आहे, अजून एकदा झाकण लावून शिजवूया आपण ही भाजी. इथे आपली चमचमीत अशी तेंडलीची भाजी तयार आहे. वर आपण कोथिंबीर भुरभुरणार आहोत आणि ही लागते खूप छान. एकदा नक्की ट्राय करून बघा. चपातीसोबत, टिफिनला किंवा प्रवासात सुद्धा ही भाजी खूप चांगली आहे. ज्यांना नाही आवडत त्यांना पण आवडेल. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
सांबर केलं, याची रेसिपी मी बऱ्याच वेळा दाखवली आहे तुम्हाला. आणि मला ह्याच्यातलं जास्त काय आवडतं माहिती, चिंच. <laughs> मला चिंच घालायला फार आवडतं. माझी मम्मी <clears throat> असंच करते सांबर. सगळं केलंय, फक्त आता चेहऱ्याचं जरा साफ करूया. चला, आला प्रिनेश, आवाज गेला माझा. ही उशीर झाला तर एक काम मी कधीच विसरत नाही, ते म्हणजे गॅस बंद करणं खालून. कारण की हे जे मांजर लोक वगैरे चुकून कोणी असं चालू केलं तर किती किती खंयचे बाय येता, ते गेलो काका येता ते ना बाबू.
तर संध्याकाळचे 7:30 झाले आहेत. दिवा वगैरे लावला आहे मी आणि दुपारनंतर मग मी काही शूट केलं नाही कारण की इतकी थकली ना. नंतर प्रिनेशच्या मागे होती, तोच थकवत होता, काही ना काहीतरी सांगत होता. आणि हो, तर आता आज बघूया. दिनेशला मी सांगितलं आहे, काल तर 12 वाजले यायला. I hope की आज आपली शेकोटी पेटेल, होप सो.
finally मंडळ आपला आभारी आहे. दिनेश, दिनेश, ओ दिनेश, इकडे बघा. मंडळ आपल्या आभारी आहे. finally दिनेशने शेकोटी पेटवली. आणि मला असं खूप आवडतं शेकोटी वगैरे. समोर घर, घरासमोर शेकोटी, वाव. कोणाकोणाला अशी शेकोटी आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप आवडते. जेव्हा प्रिनेश हा ब्लॉग बघेल तेव्हा त्याला कळेल की उसने क्या मिस किया. तो मस्तपैकी शांतेशकडे खेळतोय.
इथे आमची शेकोटी तर पेटली आहे. तुम्ही काय करताय? थंडीचे दिवस आहेत, शेकोटी पेटवा आणि आपले पाय शेकवा. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.